शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. मला तुमच्या डिमांड आली, डिमांड आली.
अरे भाई, सर नाही, शेठ बोल शेठ.
HK style, HK style,
ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट.
शांती, कुठे निघाली आरती घेऊन?
चिंट्याची बाबा, महादेवाची पूजा करतो ना.
महादेवाची पूजा? मंदिरात चालली काय महादेवाच्या?
नाही नाही, मंदिरात नाही जात, आपल्या घरातच महादेव प्रकटला ना. माहित नाही का तुम्हाला? का रे चिंटे, तुला माहित आहे ना?
सविता, काय म्हणते ती सासू? बाबा बाबा, मै आई तुमची पूजा करून राहिली ना, माहीतच नाही तुम्हाला. शांती, खरंच काय मै आरती ओवाळून राहिली का तू? ओवाळ ओवाळ, खाली बसू काय मी? थांब. पण शांती, आज लोक त्यामुळे कधी आरती ओवाळली नाही.
चिंट्याची बाबा, लग्न झालं तेव्हापासून कधीतरी तुम्ही माझा वाढदिवस साजरा केला काय? त्यासाठी चांगलं काम करावं लागते आरती ओवाळण्यासाठी, समजलं? ते काम तुम्ही आता केलं म्हणून तुमची आरती ओवाळतो मी. शांताबाई, अहो माय बाई, माय घरात भांडणं लावून अति नवऱ्याची आरती ओवाळून राहिली का तू?
काय म्हटलं सविताबाई? त्या का भांडण लावले का शांतीनं? कधी?
शांताराम भाऊ, मी सगळी चौकशी केली. शांताबाईनं माझ्या सुनीले भडकून दिलं आणि तिले तिची मावस बहीण आणायला लावली. हिने सांगितलं माझ्या सुनीले, रडू नको तिचा म्हणून, तू सासू काही चांगली नाही. मी सगळा पता काढला शांताराम भाऊ. तुम्ही सांगा, माझ्या घरात ते भांडणं लावले शांताबाईनं आणि तुमची ती आरती ओवाळून राहिली नवऱ्यासाठी चांगली दिसायली. शांताबाई, तू किती काही प्रयत्न कर पण ती असली समोर येतेच बरं. सविता काकू, माझ्या सासूला तुम्ही काही बोलू नका, मला माहित आहे माझी सासू कोणाचीच भांडणं लावत नाही. आ हाय वा, मोठी हुशार झाली. कालपर्यंत तर सासूचं घरानं करस, आज आज मोठे सासूचे गुण घेऊन राहिली तू, म्हणूनच तर बोलून नाही राहिली तू. मला माहित आहे सविता, याचा अर्थ असा नाही मी बोलून नाही राहिली तर त्यासारखी वाचरट नाही आहे मी. आज एवढा मस्त दिवस माझ्यासाठी, जाय त्या घरी. चालली मोठी भांडणं लावले भांडणं लावले करायसाठी. मी रिकामी नाही आहे त्या घरी भांडणं लावायसाठी. चिंतेजी बाबा, नांदी नका लागू तिच्या, बसा तुम्ही खाली. शांताबाई, तुला आरती ओवाळू देत नाही मी. पहिले मा सुनीबाची चल तू, तू माझ्या सुनीबाची चल शांताबाई सारख्या सुद्धा ना, नाही तर तुला ओळत ओळत नेतो मी. मई लय मस्तकात गेली बरं आता.
सविता काकू, तुम्ही एवढ्या चांगल्या मैत्रिणी कोण भांडणं करून राहिले?
सांग ना ते आईले, सांग सांग ते आईले सांग, कोणाच्या घराने असे भांडणं लावते, शोभते का ते आईले असं? माझ्या सुनीले भडकून देते माझ्या घरी येऊन. आज बी गुलाबजामुन खाऊन आली ती आई. मला तर त्या घरी चहा नाही पाजत, पाणी नाही पाजत, पाणी चहा तर दूर राहिला चिंते. आणि माझ्या घरी गुलाबजामुन खाऊन आली तू आई. विचार विचार, तोंडावर विचार माय.
काकू, मागा सारखा तुम्ही. आई, दाखव आरती मायापाशी, तू बोलू नको.
चल तू महादेवाच्या मंदिरात चल आई, चल चल बाबा तुम्ही बी चला.
नाही ना चिंट्या, आरती घेतो, हिची चांगली सट्टकच काढतो मी. लयच माजलेपणा करून राहिली माझ्यासोबत हे. 8 दिवसापासून मी पाहूनच राहिली इथं. घे चिंट्या, आरती घे. सविता काकू, माझ्या घरी येऊन तुम्ही माझ्या सासूला कशा काय बोलू शकता एवढे? असं करसाल आमच्या घरी कधी येत नव्हता जो सविता काकू तुम्ही.
सविताबाई चल सविताबाई.
शांताराम भाऊ, आज तुमच्या मठाने चूप बसतो मी, नाही तर शांताबाईची खैर नाही तुम्हाला सांगतो. कधी कोणाच्या घरांनी भांडणं लावेन तर मग सांगितलं असतं इले मी. चिंट्याजी बाबा इकडे या तुम्ही, चला तुम्ही बाहेर, तिची नांदी नका लागू, माहीत नाही तुम्हाला ते डोक्यांनी फरक पडला.
काकू चला काकू तुम्ही चला चला चला, बोलू नका तुम्ही मायाले आता, बस झालं. मी बोलून नाही राहिलो, तुम्ही त्याचा फायदा उचलून राहिला काकू.
तुम्ही सगळे एक झाले रे, मी एकटी पडली. बरं बरं थांब शांताबाई, फक्त बाहेर दिस मध्ये तू, मग सांगतो तुले मी.
सविता काकू असं बोलायचं नाही मायाले, आम्ही काही कुठे गेलो नाही.
चिंत्याची बाबा, तुम्हाला म्हटलं ना जाऊ नका तिच्या मांग मांग म्हणून.
आई जाऊ दे बरं आई, पण ते काय मारापिटा करता का तुम्ही?
आई पण हे काकू अशी कोण बोलून राहिली? मला नाही माहित सविता अशी कोण बोलून राहिली तर. तिची सून उलसक बी बरं बरं पाहत नाही तिले, आली शिंजी जीवार तिच्या, आता काय करा, आली भांडणं करायला आपल्या घरी. जाऊ दे सविता, काही टेन्शन नको घेऊ तिचं. दाखव चिंता आरती.
आई 2 दिवस येतो मी सुट्टी काढून, आता ते वाढदिवस होता म्हणून आलो आहे मी, आणि घरी आलो काही ना काही कटकट तुमची सुरूच असते, वहिनीची दादाची नाही तर तुमची, आता हे सविता काकूची, सायले घरी यायलाच पुरत नाही.
सविता आलता का राजेचा फोन घेऊन? नाही आई, त्याने सांगितलं ना आज संध्याकाळी येतो म्हणून. हा सविता, आज येते संध्याकाळी. सुषमा कुठे गेली? सुषमा आली आली.
का सविता, शांताबाईच्या घरी कोण नाही आली होतो? तुला ते मी 2 वेळा फोन केला. माहित आहे बाई किती मस्त वाढदिवस केला शांताराम भाऊ ना शांताबाईचा. सविता काय झालं सविता?
राहू दे ना सविता, काही सुनीसोबत घरानं करत नको बसत जाऊ ना, तुला किती म्हणतो मी, ते नांदी नको लागू सुनीच्या, विनाकारण नांदी लागतं आणि भांडणं करतं. सुषमा तुला माहित आहे काय सुनीसोबत भांडण झालं म्हणून? माहित आहे मला एका जणीने सांगितलं, मै सून अशी कोण वागून राहिली, माझ्या सुनीले म्हणते शांताबाईने भडकून दिलं सासू संग अशी वाग म्हणून.
कोण सांगितलं तुला सविता? तुला माहित आहे काय शांताबाई अशी सांगते कोणाले म्हणून?
पाहून घे पाहून घे सुषमा, मला माहित आहे ना कोणीच भरोसा करत नाही शांताबाईवर. शांताबाई अशी आहे उसात जाते पण पान नाही लागू देत.
चलते पोटातलं पाणी नाही हलत, बरोबर भांडणं लावून देते आणि भलीची भली राहते शांताबाई. सुषमा, मला पहिले असंच वाटत जाय, पण मी ओळखलं शांताबाईले. मला म्हटलं शांताबाईला नको म्हणून माहिती असं नसते भांडणं करशील. भेवणी पडला मला तिथे, तिच्या घरून आली मी सुषमा, तुला काय माहित आहे? मी तर चांगली केस जोडत होती तिचे, पण शांताराम भाऊ तिची सून पोरगा घरी होती म्हणून, नाही तर मी आज तर पुरा निश्चय केलता शांताबाईले मारापेट करायचा. सविता, तू पागल बिगल झाली की काय सविता? कोण तू सुनीता ता दुसऱ्या काढून राहिली सविता? नाही नाही सुषमा, मी करतो बरोबर करून राहिली. शांताबाईच आहे माझ्या घराचा धिंगाणा करणारी. सविता, सविता, काय करा माझ्या सविताचं? थांब, राणी कशी आहे काय आहे फोन लावून पाहू काय? नाही बाई, राहू दे, काही लावत नाही मी अजून. काय बरं मस्त आता गुण देतो आणि संध्याकाळी जेवायला दळून आणतो आणि मस्त कढीन भाकरी करतो आणि शांतीले बोलावतो जेवण करायला. मला माहिती आहे शांतीले लय आवडते कढी भाकर. शेवंता मावशी, शांती 100 वर्ष आयुष्य आहे शांती तुले. आताच ते नाव काढलं नाही. जेवारी म्हटलं संध्याकाळी दळून आणतो आणि मस्त कढी भाकरी केल्या की तुला जेवण करायला बोलावतो शांती. तू म्हणस ना मला त्या घरी शेवंता मावशी जेवण करायला येईन मी कढी केली की. काय करता शेवंता मावशी एवढं आयुष्य देऊन? नाही नाही, काही एवढं आयुष्य नाही पाहिजे. तसंच तर पाहिजे ते सविता जगणं कठीण केलं मला. माझ्या घरी आली भांडणं करायला माझ्यासोबत. त्या घरी कोण? आता सून भांडून राहिली, पोरगा भांडून राहिला, ती साठली याचं नाव घेऊ दे त्याचं नाव घेऊ दे. मले म्हणते माझ्या सुनीले भडकून दिलं म्हणते ते. माझ्या घरी आली भांडायला माझ्यासोबत. शांती, तू काय तिच्या सुनीला भडकवशील आणि तू काय तिच्या सुनीच्या भेटीला गेली की तिच्या घरी गेली तू? शेवंता मावशी, हिला समजायला पाहिजे ना मग. सांग काय बोलता आता? आणि मी बोलली की मग चोपडते दुसऱ्या दिवशी, शांताबाई असं शांताबाई तसं. नाही बाई, या सवितानं शेवंता मावशी लय वैताग आणला मला. चल शेवंता मावशी, येतो मी. मला तर गमून नाही राहिलं घरांनी, माझं तर घरी कटकट कटकट सुरू आहे. शेवंता मावशी, आता कुठे कुठे तोंड लपू सांग मी. नाही बाई, मैत्रिणी बी चांगल्या पाहिजेत बरं, मनाले मने जोडणार आहे, नाही तर हे अशी परेशान जीवाले. काय करावं माझ्या सविताचं? किती काही म्हणा सविताले, काही बदल नाही होत. पुष्पाला आवाज देऊ काय? जाऊ दे, पिंकी पुष्पा इथेच घरी चालली जातो मी बराबर. मला घरी गमूनच नाही राहिलं सविती आली तेव्हापासून. बरं शिंदेच्या बाबा सांगितलं तुम्ही दुकानात जा म्हणून. संध्याकाळी पाहिना राजा बी येईन. पहिलेच माझी धडधड करून राहिला, पण नाही शांती, तुलाच धड राहायला लागेल. एक काम चांगलं केलं ना मी, राणीला सांगितलं राजाचं नाव. थांब, बबलीला फोन करून पाहतो कसं काय चालू आहे राणीचं. हॅलो बबली, शांता काकू बोलून राहिली. बबली बोला ना, बोला काकू. बबली, आलता का अक्षयचा फोन घेऊन? कसं काय चालू आहे राणीचं? शांत काकू, तुम्हाला मी फोन करूनच आली होती. मला अक्षयचा फोन आलता चोरून बाजारातून. चांगली वागून राहिली राणी आता पहिल्यापेक्षा. राजाचं नाव नाही काढत म्हणे. तिले राजाचा लय राग आला. शांता काकू, तुम्ही सांगितलं का नाही राजानं असं म्हटलं, राजानं तसं म्हटलं, बरं झालं असं म्हटलं काकू तुम्ही. ठीक आहे बबली, बस चांगली वाग म्हणा. झालं बापा, पिच्छा सुटला मा राजाचा. ठीक आहे काकू, ठेवतो मग. आता कोणाच्याच घरी जात नाही. येऊ दे राजाला, येऊ दे आणि त्या सविताला येऊ दे. काय म्हणते तर पाहतो मी तिचं. डायरेक्ट घरी चालली जातो, काही भ्या लागत नाही कोणाले. पाहिले मंडळी, मैत्रीण असा चांगली असा, नाही तर ह्या सवितासारखी परेशान करणारी. पाहिलं ना तुम्ही, स्वतःचं असलं कसे पिच्छा धरते मग. शांताबाई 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 करता करता तोंड नाही दुखत तिचं. आणि आता जाऊ दे मंडळी, पण तुम्ही मजा करा व्हिडिओ पण. घरी बसल्या शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते. तुमचा बी वाढदिवस असला की नक्की सांगा कमेंट करून, मी व्हिडिओमध्ये नाव घेईन बरं. एक महत्वाचं म्हणजे शांताबाईले सर्वांना कमेंट केल्या वाढदिवसाच्या. शांताबाई त्यांचे मनापासून धन्यवाद मानते. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. चला आपण नावं घेऊ. आसाम शेख, मंजू काळे, सूरज बालपांडे, पल्लवी भोजेकर, प्रणिता कांबळे, सतीश बडवे, अन्नू मलाये, उज्ज्वला कातखडे, मंजुषा पडवायकर. चला मग घरी जाता आता. राजा येते संध्याकाळी. राजा आला की मजाच आहे, पण शांताबाई दबत नाही बरं त्याला बी, त्याचा बी सामना करते आणि त्याला बी दोन गोष्टी करून चूप करतो मी. तुम्ही पा फक्त मजा शांताबाईची. फक्त तुमची साथ पाहिजे हो शांताबाईले. लवकर लवकर सबस्क्राईब करा शांताबाईचे. चला मग भेटू आपण उद्याच्या भागात.